अहमदनगर शहरात घरफोडी करणारा परराज्यातील आरोपीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत जेरबंद करत त्याच्याकडून तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं गुजरात राज्यात जाऊन ही मोठी कारवाई केली आहे. अहमदनगर शहरातील तारकपूर परिसरातील इंदिरा कॉलनी येथील रहिवासी किशोर कंत्रोड हे त्यांच्या दुकानासमोर थांबले असता तेथे अंदाजे तीस ते पस्तीस वयोगटातील एक चावी बनवणारा पगडी घातलेला इसम त्याने मी विविध चाव्या बनवून देतो असं सांगितल्याने किशोर कंत्रोड यांनी त्या व्यक्तीकडून स्प्लेंडरची चावी बनवून घेतली. त्यानंतर कंत्रोड यांनी त्याला घरातील कपाटाची चावी बनवण्यासाठी सांगितलं. कपाटाची चावी बनवत असताना त्या इसमाने कपाटाची चावी बनत नाही, मी काही आवश्यक सामान घेऊन येतो असं सांगून गेला आणि पुन्हा आलाच नाही. दरम्यान कपाटाची चावी बनवत असताना त्याने किशोर कंत्रोड यांच्या घरातील कपाटातील तीन लाख सत्तर हजार रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी पथक नेमून ना उघड गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करत पथकास रवाना केलं. पथक संबंधित गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेत असताना संबंधित गुन्हा जगदीश सिंग शिखलीकर राहणार सुरत राज्य गुजरात यानं केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्याने वरिष्ठांच्या परवानगीने आरोपीचा शोध घेण्याकामी संबंधित पथक सुरत गुजरात येथे रवाना झाला. पथकाने संशयित आरोपी जगदीश सिंग शिखलीकर याचा सुरतमध्ये जाऊन शोध घेतला असता तो तेथे आढळून आला. त्याला त्याचं नावगाव विचारलं असता त्याने जगदीश सिंग विक्रम सिंग शिखलीकर असं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि नंतर त्याने अहमदनगर शहरातील इंदिरा कॉलनी येथे एका घरातून सोन्याचे दागिने चोरी केल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या या आरोपीकडून तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करत ती जप्त करण्यात आली आहे. तर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून या प्रकरणाचा पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली.
चार तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती.
त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा साधारण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. तपास करत असताना मिळालेल्या सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारे माहिती घेतली असता आपल्या गुप्त बातमीदारात अशी माहिती मिळाली होती की जगदीश सिंग शिकलकर, राहणार सुरत, या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे चोरी केलेली आहे. त्याप्रमाणे पथकाने सुरत येथे जाऊन सदर इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं पूर्ण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.